बाई शाहिरा सुप्रियाजी तरळ, तुम्हाला मी सांगतोय, माझी शाखा आहे नाही, जे नाचतात ती मुलं ती खेडवरून आलेत. आज संगीतकार घाटकोपरला राहतात, मी नालासोबत राहतो. एकाची पण आमची मिली जीव भगत काहीच नाही म्हणतात ते. प्रॅक्टिस नाहीये, डायरेक्ट आम्ही आलोय आणि डायरेक्ट हातामध्ये माईक पकडला. बाई जर संगीताचे जर प्रॅक्टिस केली असती ना, ओपनला जर भेटलीस ना, तुला काय सांगू तुला आता जाऊ दे. कधी पण ओपनला तुम्ही भेटा या आदेश कदमाशी, या आदेश कदमाशी ओपनला बाई भेटा. तुमचा जो आंबेड्याचा बुचका बांधला ना, बुचका, तो बुचका बांधूनच तुम्हाला बोचका बनवून घरी पाठवेल, एवढा लक्षात ठेवा. बाई निघायला भीमा आवडीन खाई आणि कांदानी भाकरे. तुमच्या गाण्याची कटिंग देतोय. आज तुमचा स्टँड आहे ना, उष्ट आहे, जाऊ द्या असू द्या.
साऱ्या भक्तांच्या सेवेत तो ओय बाई. आणि हा त्याने एक चॅलेंज केलं की आदेश कदम मला भेटले ना तर त्यांनी साडीवरती यायचं. बाई मी आता दाढी मिशाकडून साडीवरती येते, तू लंगडवरती येशील? लंगोट घालून यायचं. मी आता दाढी मिशाकडून येतो, तू लंगडवरती यायचं. तू ओपनला भेट, तुला दाखवतो मी आदेश कदम काय चीज आहे तो. हॉलच्या काही मर्यादा आहेत, त्यामुळे मी पहिली बारी एकदम सक्षम आणि संयमात केली. बाई मर्यादा ओलांडल्या नाही आणि नाहीतर गवळ्याने मला मर्यादा ओलांडला ओलांडायला असत्या भरपूर होत्या, मी ओलांडल्या नाही, एवढं लक्षात ठेवा, नाहीतर गोट्या सोट्या सगळ्याच काढला असता मी बाहेर. हम्म तुमच्या गाण्याची कटिंग आहे का? साऱ्या भक्तांच्या सेवेत तो लागला लागला रात ही गाजवायला. तेजलजी पवार, तेजलजी गोताड आणि तुषारजी पंधरे यांनी हस्तांदोलन केलं, त्यांनाही मनाचा मुजरा करतो. तुषारजी कटिंग कशी देते बघा. साऱ्या भक्तांच्या सेवेत तो ओ ए ओ लक्ष असू द्या. लागला रात ही गाजवायला, बापा माझा तो गणराया, ओय बापा माझा तो गणराया, लागला ढोलकी तो वाजवायला. बापा माझा तो गणराया, लागला ढोलकी तो वाजवायला. ये बाई म्हणतात तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी ना पुढच्या वारीला सांगते. कसलं सांगते, येतच नसेल तर काय सांगणार? मजा येते ना. म्हणून मी काय सांगतोय, बाई सुप्रिया तळळ आणि आडनाव दुसरं काहीतरी आहे, का काळकर लांजा, त्यांचा विषय आहे कोणत्याही राजाची कन्या कोणत्या वरदानाने प्रस्तुत झाल्यानंतर पुन्हा कुमारिका होत असे, अशा प्रकारे तिने किती पुरुषापासून किती पुत्रांना जन्म दिला, त्या भाग्यवान रसिका राजकुमाराचे नाव काय? कान द्या, कान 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 मध्ये कान. उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात द्या. द्रौपदीने नवरे पाच, बरोबर? हे सगळे हुशार आहेत लोक. हा, द्रौपदीने नवरे पाच, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. तिला असे वरदान होते आणि त्यांनी त्यांचे गुरुवर पण आणले एकनाथजी माळी, मोठी कवीवर आहे महाराष्ट्राची ख्यातनाम. माझ्याकडे कोण नाही, ताईकोळी घरी आहेत. हा, उद्या सात तारखेला येतील, ते सात तारखेला बोलवलं, आदेश बारीला ये म्हणलं ठीक आहे चालेल. अच्छा, माझ्याकडे कोण नाही, एकटा आलो एकटा जाणार, एकटा आलो एकटा जाणार, पण तुमचं मनोरंजन करून जाणार. द्रौपदीला नवरे पाच, युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि नकुल सहदेव. तिला नवर तिला असे वरदान होते. निरांतुक निरांतन कुंती भोज राजाने दत्तक घेतल्यावर तिचे नाव दुर्वास ऋषी कुंती. बघा बुवा, लक्षात असू द्या, कुंती. वडिलांचे नाव शूर सेना राजा अद्रित नावाचा भेटला. पुत्र अभिमन्यू अर्जुनापासून झाला. चक्रव्यूहात मरण पावला. पांचाळ नगरीचा राजा द्रुपद याची कन्या, तिचे नाव द्रौपदी. अर्जुनाने फिरत्या माशाचा भेद करून तिला जिंकली. कुंती म्हणाले, जी काही वस्तू असेल ती पाच जनां जनांमध्ये वाटून घ्या. म्हणून नारद मुनींच्या सूचनेनुसार म्हणजे पाच जणांनी नव्वद दिवसांसाठी एकाकडे राहील अशी वाटून घेतली. प्राप्त करून युधिष्ठिर, त्यांच्यानंतर भीम, नंतर अर्जुन, नकुल, सहदेव यांच्याकडे कौमार्य प्राप्त करून सहवास करते. जर पटत असेल तर घ्यायचं, नसेल तर नाही म्हणून सांगायचं. पुढच्या वारी मी स्पष्ट करून देईन. चला. ये शाबास. ये.
माझी गवळीची चाल गायली, पिसली माझी बांगडी, घालून साडी आणि पिसली माझी बांगडी. पुरुषाची पुरुषाची बाजू म्हणते बाई आणि पिसली माझी बांगडी, बांगडी नाही पिसला माझा काळा <laughs> असं गायलं पाहिजे होतं. असू द्या, तुमच्या चालीचे कट देतोय. तुम्ही काय ते गायलं, निरा निरापराध बाळ माझा श्रीहरी. ठीक आहे, मी गातोय. माहित नाही नंदा तुला असते तू घरी, किती आगाव तुझा आहे श्रीहरी. मग चिडू नको, मग चिडू नको थोबाड त्याच फोडल्यावरी फोडल्यावरी, मग चिडू नको थोबाड त्याच फोडल्यावरी फोडल्यावरी. ये तुझ्या केसामध्ये गजरा बाईंच्या होता होता ना, त्यांच्या केसामध्ये गजरा. पद गाऊन गेल्या. एकदा तुझ्या आईनं पोर काढली शंभर, त्या शंभर पोरामधी सांग तुझा कितवा नंबर. माई बोनी लिहून दिले आणि सोडून गाते इथं, म्हणून काय बोलतोय, तुझं बोलणं बरोबर, काय तुझं बोलणं बरोबर, पोर काढली शंभर, ज्याला हात लावेल त्याचा असेल पहिलाच नंबर. माहित आहे का बुवा विषय? ज्याला हात लावेल त्याचा असेल पहिलाच नंबर. ये आणि दुसरी कटिंग देतो तुला. शंभर पोरा मी काढली, त्याचं उत्तर मी दिलंय. आता मी एक कटिंग देतोय, त्याचं कटिंगला उत्तर द्यायचं आहे. माळीबुवा असतील, माळीबुवांनी जरूर द्यावं, कारण त्यांच्या वेळा मी ज्ञानी नाही, तरी पण माझ्या बुद्धीला ज्ञान प्राप्त होतंय तसं मी दिलंय. माझा ऐकून घेना बर, ए तरळ जाशील का सरळ? माझं ऐकून घे ना बर, तुझ्या बापाला साठ पोर. विशेष शास्त्रात रे बाई. माझं ऐकून घे ना बर, तुझ्या बापाला साठ पोर. मला माहित आहे तुला कळणारच नाही विषय, म्हणून मी तुला फोडून सांगतोय. नारदाचा विषय आहे. नारदाला साठ पोर झाली, तो विषय गातोय. तुझ्या माझं ऐकून घे ना बर, तुझ्या बापाला साठ पोर, त्या साठ पोरामधी सांग तुझा कितवा नंबर. इतर त्या साठ पोरामधी तुझा कितवा नंबर.
पोरांमध्ये सांग तुझा नंबर,
माझा ऐकून घे ना बर, माझा ऐकून घे ना बर, तुझ्या बापाला साठ पोर, माझा ऐकून घे ना बर, तुझ्या बापाला साठ पोर, त्या साठ पोरामध्ये सांग तुझा कितवा नंबर.
तुझ्या पोरांपैकी सांगा तुझा नंबर.
शेवटचं गीत गातोय, त्यांना पण वेळ पाहिजे, नाही तर बोलतील हेच वेळ घेतला आम्हाला काय भेटलंच नाही. म्हणून बाई ओपनला कधी पण भेटा जरूर, आवर्जून सांगतोय. पण ही गाणी अशी नसणार, गाणी वेगळी असतील. शेवटचं गीत गातोय, सामाजिक आहे. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. सरकारने आता योजना आणली, एक योजना लाडकी भाऊ लाडका भाऊ असं काय म्हणतात, पण लाडकी सून नाही आणली. लाडकी सून आणली असती तर माझं पण लग्न झालं असतं. लाडकी बहीण भाऊ योजना तुम्ही बाजूला ठेवा जरा, लाडकी बहीण भाऊ योजना तुम्ही बाजूला ठेवा जरा.
माझं बोलणं हे ध्यानी धरा, माझ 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 बोलणं हे ध्यानी धरा, पहिली महागाई कमी करा. माझं बोलणं हे ध्यानी धरा, पहिली महागाई कमी करा.
माझं बोलणं ध्यानी धरा,
लाडकी बहीण भाऊ योजना तुम्ही बाजूला ठेवा जरा, लाडकी बहीण भाऊ योजना तुम्ही बाजूला ठेवा जरा.
माझं बोलणं ध्यानी धरा,
पहिली महागाई कमी करा. किती महागाई वाढली हो, जाऊन लग्नाला भिडली हो, जनता गरीब पडली हो, अक्षरशः रडली हो. याचा विचार सरकारा, याचा विचार सरकारा, तुम्ही मनाशी करा पुरा. याचा विचार सरकारा, तुम्ही मनाशी पुरा करा. माझं बोलणं हे, माझं बोलणं हे, माझं बोलणं हे ध्यानी धरा, पहिली महागाई कमी करा. माझं बोलणं हे ध्यानी धरा, पहिली महागाई कमी करा.
माझं बोलणं ध्यानी धरा, आधी महागाई बंद करा. माझं बोलणं ध्यानी धरा, आधी महागाई बंद करा.
तुमची योजना चांगली हाय, लोक म्हणती ठाई ठाई. तुमची लाडकी बहीण आज सुरक्षित नाही, आज सुरक्षित नाही. तुकडे तुकडे करून मारतोय, तुकडे तुकडे करून मारतोय, त्याला भीतीच नाही जरा. तुकडे तुकडे करून मारतोय, त्याला भीतीच नाही जरा.
माझं बोलणं माझं बोलणं माझं बोलणं हे ध्यानी जरा, पहिली महागाई कमी करा, ध्यानी जरा. बाई, तुम्ही जे बोलला शब्द, त्या शब्दाची जाणीव ठेवून मी पण तुम्हाला एक शब्द सांगतोय की तुम्ही बोललाय की आदेश बुवानी साडी घालून कार्यक्रम करायचा, साडी घालून करणार. ज्या दिवशी तुम्ही उपलला भेटाल ना, दाढी मिशा काढून तुमच्या बरोबर साडी कर साडी घालून करणार, पण तुम्ही लंगोटीवरती यायचा हा शब्द जाता जाता देतोय. आणि शेवटचं गीत गातोय बाई, एक मुकडा गाऊन जातोय. शोभून दिसले भगव्यामध्ये, बसले साऱ्यांच्या मनामध्ये, अरे जिकडे तिकडे नावाचा डंका वाजे, बाळासाहेब ठाकरे माझे, गावागावात नाव हे वाजे, बाळासाहेब ठाकरे माझे, गावागावात नाव हे वाजे.
बाळासाहेब ठाकरे माझे गावागावात नाव हे वाजे. बाळासाहेब ठाकरे माझे गावागावात नाव हे वाजे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचा टायगर, हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचा टायगर, जणू बाळासाहेब होते शिवसेनेचा अवतार, जणू बाळासाहेब होते महाराष्ट्राचा अवतार.
बाळासाहेब
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.